आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी भारतानं राजस्थानात पोखरण इथं यशस्वी अणुचाचणी केली. या दिवशी देशाच्या प्रगती आणि विकासात तंत्रज्ञानाच्या महत्त्वाच्या भूमिकेचं स्मरण केलं जातं. देशातलं पहिलं स्वदेशी विमान हंसा तीन च्या प्रक्षेपणात आणि सहाव्या जागतिक अणुचाचणीत शास्त्रज्ञ, अभियंते आणि नवोन्मेषकांच्या योगदानाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. दैनंदिन जीवनात तंत्रज्ञानाची भूमिका अधोरेखित करणं आणि तरुणांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानात रस निर्माण करण्यास प्रोत्साहित करणं हे या दिवसाचं उद्दिष्ट आहे. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविरामाच्या घोषणेनंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्या दरम्यान काल रात्री दूरध्वनीवरून चर्चा झाली. या चर्चेत ऑपरेशन सिंदूर हा मुख्य विषय होता. भारताला युद्ध नको होतं, मात्र दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं असल्याचं डोवाल या चर्चेत म्हणाले. भारतीय हवाई दलानं ऑपरेशन सिंदूरमध्ये सोपवलेली कामगिरी सफाईनं आणि नेमकेपणानं राष्ट्रीय उद्दिष्टांनुसार पूर्ण केली आहे. अद्याप ही कारवाई सुरू असल्यानं त्याबाबतची तपशीलवार माहिती यथावकाश प्रसिद्ध केली जाईल असं भारतीय हवाई दलाच्या सूत्रांनी सांगितलं. यासंदर्भात अधिक तर्क लढवू नये तसंच अफवांवर विश्वास ठेवू नये असं हवाई दलानं स्पष्ट केलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान युद्धविराम करण्याच्या निर्णयाचं जगभरातल्या देशांनी स्वागत केलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी युद्धविरामाचं स्वागत केलं असून उभय देशांनी विकासावर भर द्यावा असं आवाहन केलं आहे. हा करार शाश्वत शांततेसाठी योगदान देईल आणि या दोन देशांमधील व्यापक दीर्घकालीन समस्यांवर चर्चा करण्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण करेल अशी गुटेरस यांना आशा असल्याचं त्यांचे प्रवक्ते स्टेफान दुजारिक यांनी सांगितलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूरनं आज आपला नववा वार्षिक दीक्षांत समारंभ साजरा केला. दीक्षांत समारंभाला प्रमुख पाहुणे the Indian hotels company लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि C E O Puneet Chhatwal, board of गव्हर्नर्सचे अध्यक्ष सी पी गुरनानी उपस्थित होते. यावर्षी एकूण तीनशे एकोणतीस विद्यार्थी पदवीधर झाले. एम बी ए प्रोग्रामनं यावर्षी शंभर टक्के प्लेसमेंट मिळवलं आहे, ज्यामध्ये चार आंतरराष्ट्रीय प्लेसमेंट आहे, ज्याची सर्वाधिक ऑफर एकोणसत्तर लाख प्रतिवर्ष आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.